Namaskar मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत, आज आपण माहिती घेणार आहोत जुगनू. हो मित्रांनो, जुगनू जो की रात्रीच्या अंधारात एक चमकणारा पक्षी आहे किंवा एक कीटक आहे, जो की त्याच्या शरीरातून एक प्रकाश, अ, प्रकाश निर्माण करतो आणि ते प्रकाश इतके छान असतं की आपल्याला बघल्यावरती खूप छान वाटतं. तुम्ही नक्की जुगनू बघितला असेल व त्याचा प्रकाश बघून आनंदित झाला असाल. तर मित्रांनो, जेव्हा मी तो जुगनू बघतो तेव्हा माझ्या मनात प्रश्न निर्माण होतो की हा लाईट कसं काय चमकवतो. आपल्याही मनामध्ये हा प्रश्न निर्माण नक्की झाला असेल, कारण की त्याच्या शरीरात लाईट नाही, बॅटरी नाही, एल ई डी बल्ब नाही, तर तो प्रकाश उत्पन्न कसं काय करतो? माझ्या मनात हा प्रश्न होता. तर मित्रांनो, <laughs> आपण याच प्रश्नाचं उत्तर या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, आपण आज जाणून घेणार आहोत की जुगनू त्याचा प्रकाश कसं काय निर्माण करतो आणि त्याचा प्रकाशाचा वापर कशामुळे करतो, त्याचा प्रकाशाचा वापर तो कोणकोणत्या कारणांमुळे करतो आणि जुगनूला नेचर्स इंडिकेटर म्हणून का ओळखलं जातं आणि विज्ञानामध्ये जुगनू हा एक महत्त्वाचा बर्ड किंवा पक्षी म्हणून का ओळखलं जातं. हो मित्रांनो, जुगनू विज्ञानामध्ये पण जुगनूची एक मोठी भूमिका आहे, जे की आपण आज या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर या व्हिडिओमध्ये बनून राहा आणि अजून काही जर तुमच्या मनात नवीन प्रश्न येत असतील तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पहिला व्हिडिओ पूर्ण बघा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बनून राहा, हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता बघूया मित्रांनो, जुगनू त्याचा प्रकाश निर्माण कसं काय करतो. मित्रांनो, जुगनू की ज्याला की firefly असेही म्हणतात, आमच्या भागात याला आम्ही लाईट किडा असं म्हणून ओळखतो. आपण ज्या भागात राहता त्या भागात या पक्षीला किंवा या कीटकला काय म्हणून ओळखतात ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मित्रांनो, जाणून घेऊ की हा प्रकाश कसं काय निर्माण करतो. मित्रांनो, हा प्रकाश त्याच्या शरीरातील एक विशेष अवयव जे की त्याला लाईट ऑर्गन असं म्हणतात,
हा ऑर्गन जुगनूच्या पोटाच्या खालील बाजूस असतो.
याच ठिकाणी रासायनिक प्रक्रिया होऊन सनी प्रकाश निर्माण होतो. या प्रकाश निर्माण होण्या-, होण्यासाठी काही महत्त्वपूर्ण घटक लागतात जे की जुगनूच्या शरीरातच असतात, ना की लाईट, एल ई डी आणि बल्ब या गोष्टी अस-, रासायनिक घटक असतात जे की त्याच्या शरीरामध्ये असतात.
तर ते लागणारे घटक म्हणजे Luciferin, Luciferase, A T P आणि Oxygen. मित्रांनो, हे घटक काय आहेत चला हे जाणून घेऊया. Luciferin म्हणजे एक नैसर्गिक रसायन आहे, म्हणजेच की केमिकल कंपाऊंड आहे. Luciferase हा एक एन्झाईम आहे आणि ए टी पी म्हणजे की त्याच्या शरीरातील एक ऊर्जा स्रोत आहे. हा ए टी पी आपल्या सर्व जीवांमध्ये पण असतो मित्रांनो. आणि Oxygen जे की तो श्वासा मार्गातून घेतो आणि त्याच्यापासूनच प्रकाश निर्माण होतो. मित्रांनो, जेव्हा जुगनूच्या शरीरात Luciferin plus Luciferase plus A T P plus oxygen हे सर्व एकत्र येतात तेव्हा त्याच्यामध्ये एक रिॲक्शन घडते ज्याच्यामुळे की प्रकाश निर्माण होतो. याच रासायनिक प्रक्रियेला Bioluminescence असंही म्हणतात. मित्रांनो, त्याच्या प्रकाशाचा रंग वेगळा वेगळा राहू शकतो, जसं की हिरवट, पिवळा, केशरी, पांढरा. जुगनूच्या जगभरामध्ये दोन हजारपेक्षा अधिक प्रजाती आहेत. त्याच्यापैकी पन्नासपेक्षा अधिक पन्नासपेक्षा अधिक प्रजाती आपल्या भारतामध्ये आहेत. मित्रांनो, जुगनूचा कलर पॅटर्न वेगवेगळा राहू शकतो, जसं की हिरवा, पिवळा, केशरी. मित्रांनो, जुगनू प्रकाश निर्माण करतो, पण त्या प्रकाशला कोल्ड लाईट म्हणून ओळखलं जातं. तो कोल्ड लाईट म्हणून का, तर तुम्हाला एक उदाहरण देऊन सांगतो मित्रांनो. मित्रांनो, आपल्या घरातील जे बल्ब असतात त्या बल्बांमध्ये विजेचा वापर होतो, म्हणून ते बल्ब थोड्याच वेळात गरम होऊन जातात, कारण की त्याच्या आतली ऊर्जा प्रकाशासोबत उष्णतेच्या रूपातही बाहेर येते. पण मित्रांनो, जुगनूचा प्रकाश वेगळाच असतो. त्याच्या शरीरात जी रासायनिक प्रक्रिया होते त्यातून फक्त प्रकाशच निर्माण होतो, त्याच्यामध्ये उष्णता अजिबात निर्माण होत नाही. म्हणूनच जुगनूचा प्रकाश हा कोल्ड लाईट म्हणून ओळखला जातो. मित्रांनो, आता याच प्रक्रियेमध्ये मी जेव्हा या टॉपिकवरती रिसर्च रिसर्च करत होतो, थोडी माहिती जमा करत होतो, तेव्हा मी चॅट जी पी टीवरती असं बघितलं की तिथं एक असं आलं होतं की पूर्वीचे लोक आहेत ना, या जुगनूला एक देवाचा दूत म्हणून ओळखायचे, असं मला चॅट जी पी टीवरती आलं होतं. मला वाटलं आपल्याला सांगून द्यावा, तर मी सांगितलं. आता पुढे बघूया जुगनू त्याच्या प्रकाशाचा वापर कोणकोणत्या कारणामुळे करतो. मित्रांनो, पुढे जाण्याआधी आपल्या चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, कारण की मी आपल्यासाठी असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आणत राहील आणि आपल्या थोडेसे नॉलेजमध्ये वाढ होत राहील. म्हणून पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक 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 नक्की करा. तर आता बघूया आपण जुगनू त्याच्या प्रकाशाचा वापर कोणकोणत्या कारणांमुळे करतो. तर जुगनू त्याच्या प्रकाशाचा वापर कशामुळे करतो, तर त्याच्यामध्ये सर्वात पहिला कारण आहे मित्रांनो संवादासाठी, दुसरा प्रजननासाठी आणि तिसरा संरक्षणासाठी. तर हे कसं, आता संवादासाठी तर ते कसं, प्रत्येक प्रजातीची चमकण्याची एक विशिष्ट लय असते, पॅटर्न असते. त्या पॅटर्नमुळं त्या प्रजातीचे जुगनू एकमेकांना ओळखतात. दुसरं प्रजनन म्हणजे एक मीटिंगसाठी किंवा अट्रॅक्शनसाठी. मित्रांनो, जुगनूचा हा सर्वात प्रमुख उद्देश असतो की हा मादी जुगनूला आकर्षित करण्यासाठी करतात. आणि तिसरा म्हणजे संरक्षणासाठी. संरक्षणासाठी तर ते कसं, जुगनूचा हा प्रकाश असतो ना मित्रांनो, हा अनेक प्राण्यांसाठी एक इशारा म्हणून असतो, म्हणजे की एक वॉर्निंग सिग्नल असतो की जुगनू हा एक विषारी प्राणी आहे बुवा असं ते त्याला, म्हणून त्या प्रकाशामुळे त्यांना असं वाटतं की हा एक विषारी प्राणी आहे, आपण याला खाऊ शकणार नाही. मित्रांनो, जुगनूच्या शरीरात एक रसायन असतं जे की विषारी असतं, म्हणून बाकीचे जीव आहेत म्हणजे बेडूक, सरडा हे जुगनूला खात नाहीत. आता मित्रांनो आपण बघूया की जुगनूला नेचर्स इंडिकेटर म्हणून का ओळखलं जातं. तर मित्रांनो, जुगनू हा फक्त आहे ना स्वच्छ आणि ओलसर वातावरणातच जगू शकतो. जिथं स्वच्छ पाणी, स्वच्छ हवा आणि नैसर्गिक झाडं झुडपं असतात तिथेच हा जुगनू जास्त प्रमाणात आपल्याला पाहण्यासाठी मिळतो. म्हणूनच जर एखाद्या भागात जुगनू खूप मोठ्या संख्येने दिसत असतील तर त्याचा अर्थ असा की त्या ठिकाणचं वातावरण स्वच्छ आहे आणि निरोगी आहे. पण जर जुगनू अचानक कमी झाले किंवा गायब झाले तर तो भाग प्र-, त्या भागात प्रदूषण, रासायनिक खतं आणि पाण्याचं दूषितपण किंवा जास्त कृत्रिम प्रकाश, लाईट पोल्युशन याचं संकेत आहे असं दिसतं. म्हणून ति-, म्हणून तिथं जुगनू जास्त प्रमाणात राहत नाही. मित्रांनो, पाहायला गेलं तर मी जुगनूला बऱ्याच वर्षानंतर मागील दोन तीन महिन्यापूर्वी ब-, बघितलं होतं. तेव्हापासून मी विचार केला होता की मी या टॉपिकवरती यूट्यूबवरती नक्कीच व्हिडिओ बनवणार, बनवणार आहे. तर आजचा आपला व्हिडिओ आपण बनवला आहे आणि अजून एक पॉईंट राहिला आहे. आणि चौथा पॉईंट म्हणजे असा की विज्ञानामध्ये जुगनू महत्त्वाचा का आहे. मित्रांनो, आता जो आपला टॉपिक आहे विज्ञानात जुगनूचे महत्त्व, हा खूप इम्पॉर्टंट, आपल्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे, खूप इम्पॉर्टंट आहे. तर खूप ध्यानपूर्वक ऐका. जुगनूचं सर्वात मोठं वैज्ञानिक योगदान म्हणजे त्याच्या शरीरात होणाऱ्या Bioluminescence प्रक्रियेचा शोध. या प्रक्रियेच्या माध्यमातून वैज्ञानिकांना समजलं की जीव आपल्याच शरीरात रासायनिक प्रक्रिया करून ऊर्जेचं रूपांतर प्रकाशात करू शकतात, म्हणजेच की जुगनू. या प्रक्रिये या प्रक्रियेत असणारे घटक Luciferin, Luciferase आणि A T P हे आज जैवशास्त्रात सर्वात मोठे, सर्वात मौल्यवान साधन बायोकेमिकल टूल्स बनले आहेत. वैद्यकीय क्षेत्रात उपयोग. जुगनूचा Luciferase एन्झाईमचा उपयोग वैज्ञानिक कर्करोग, संसर्गजन्य आजार आणि पेशींच्या क्रिया समजण्यासाठी करतात. याचं आपण एक उदाहरण बघूया मित्रांनो. संशोधक जेव्हा पेशीमध्ये एखादं औषध घालतात तेव्हा Luciferase एन्झाईम वापरून पाहतात की ती पेशी जिवंत आहे की नाही. जिवंत पेशी प्रकाश देतात, त्यामुळे प्रयोग सोपा होतो. काही कर्करोग तपासणी किट्स किटमध्ये लुसिफेरेजचाच वापर होतो. महत्त्वपूर्ण टेस्ट म्हणजे तुम्ही नक्कीच ऐकले असेल डी एन ए वगैरे. तर डी एन ए आणि जीन एक्सप्रेशनचा अभ्यास.
Luciferase हा एक प्रकारचा रिपोर्टर जीन म्हणून वापरला जातो. म्हणजेच जेव्हा वैज्ञानिक एखादा जीन सक्रिय आहे की नाही पाहतात तेव्हा Luciferase जोडतात आणि जीव सक्रिय झाल्यास पेशी चमकतात. त्यामुळे आज जगभरातील जेनेटिक इंजिनिअरिंग, क्लोनिंग आणि मोलेक्युलर बायोलॉजीमध्ये जुगनूच्या एन्झाईमचा वापर मोठ्या प्रमाणात होतो. आणि आता आहे खाली पर्यावरणीय निरीक्षणासाठी इन्व्हायरमेंटल मॉनिटरिंग. मित्रांनो, आपण आता वरती बघितलंच की जुगनूला नेचर्स इंडिकेटर म्हणून ओळखलं जातं. इथं थोडासा शब्दाचा बदल झाला आहे. म्हणजेच की जुगनूची संख्या कमी होणं हा संकेत असतो की पर्यावरण दूषित होतंय, म्हणून त्याला बायो इंडिकेटर स्पेशीज म्हणतात. त्याचा अभ्यास करून वैज्ञानिकांना त्या परिसराचं आरोग्य कळतं.
मित्रांनो, एवढं सगळं शक्य आहे ते फक्त जुगनूच्या शरीरातील रसायनांमुळं, जे की Luciferin, Luciferase आणि Oxygen plus A T P. मित्रांनो, वैज्ञानिकांनी आता हे संपूर्णपणे जी ही प्रक्रिया आहे समजून घेतली आहे आणि ती आता आर्टिफिशियल पद्धतीने प्रयोगशाळेमध्ये तयार केली जाते. म्हणून मित्रांनो, आता जुगनूला मारल्याशिवाय त्याच्या शरीरातील ही जी सगळी प्रक्रिया आहे वैज्ञानिक लोक लॅबोरेटरी लॅबोरेटरीमध्ये कॉपी करून पुन्हा निर्माण करतात व हे सगळे प्रयोग करतात. मित्रांनो, ह्याच प्रक्रियेला म्हणतात बायोल्युमिनेसेन्स सिम्युलेशन किंवा सिंथेटिक Luciferin रिॲक्शन.
तर मित्रांनो, बघितलं आपण ज्याला एक छोटंसं किडं समजत होतो, लाईट प्रकाश निर्माण करणारा किडं, तो आपल्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, तुम्हाला जर आजच्या व्हिडिओमधील ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला आता तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक करा, वाटतं तर शेअर करून द्या, तुमच्या मित्रांना पण थोडीफार नॉलेज येऊन जाईल. हुशार आहेत ते पण अजून थोडी नॉलेज येऊन जाईल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच नवीन प्रकारची काही माहिती बघूया. तोपर्यंत बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओत.